आणि त्याच्यानंतर ही सहावी पायरी आहे, ही फार महत्त्वाची आहे, इतरांची क्षमा करणे, ज्याच्याबद्दल आज काल आपण पुष्कळ वेळ बोललो. फॉरगिव्हिंग अदर्स. मत्तयाचा 18व्या अध्यायामध्ये याच्याबद्दल फार सुंदर शिक्षण आहे प्रियानो, त्याच्याकडं आपण लक्ष देणं आवश्यक आहे. मत्तय कृत याचा 18वा अध्याय आणि 35वं वचन, त्या ठिकाणी तसं पाहिलं तर 21व्या वचनापासूनच शिक्षण देत आहे. जेव्हा पेत्र प्रभूकडे येऊन म्हणाला, माझ्या भावाने किती वेळा माझा अपराध केला असता मी त्याला क्षमा करू? येशूने त्याला सांगितलं, पेत्राने विचारलं, 7 वेळा काय? येशूने त्याला म्हटले, 7 वेळा असं मी तुला म्हणत नाही, तर 7च्या 70 वेळा. म्हणजे येशू त्याला काय म्हणत आहे, जेव्हा क्षमा करण्याची बाब येते तेव्हा तू मोजू नको, क्षमा करत राहा. खरोखर प्रभूने आपल्यावर तशा प्रकारची दयाकृपा केलेली आहे की नाही प्रियांनो? नाहीतर आपल्यापैकी कोण त्याच्यासमोर उभा राहू शकला असता? तो जर दयावान आणि क्षमाशील नसता तर, सहनशील नसता तर. आणि संत पौल तेच म्हणत आहे त्याच्या पत्रामध्ये, असली जी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूमध्ये होती ती तुम्हामध्ये असो. आपण जे विश्वासणारे आहोत, ह्या आपल्या वागण्यामधून, जीवनामधून देवाचं जे मॉरल कॅरेक्टर आहे, देवाचं जे चारित्र्य आहे ते जगासमोर यावं, ही त्याची योजना आहे. देव देव आहे, त्याची बरोबरी आपण करू शकत नाही. ज्या नॅचरल ॲट्रिब्यूट्स म्हणतो आपण, त्याचे गुणधर्म, तो सेल्फ एक्झिस्टंट आहे, तो स्वतःहून स्वतः अस्तित्वात आहे, त्याला कोणाची गरज नाही. He is eternal, he is unchanging, तो कधीही न बदलणारा आहे. He is ऑमनिशियंट, म्हणजे तो सर्व जाणणारा आहे, सर्व ज्ञाता तो आहे. ऑमनिपोटंट म्हणजे तो सर्व सामर्थ्यवान आहे. कोणचं राहिलं एक आणखी? ऑमनिशियंट, ऑमनिपोटंट, ऑमनिप्रेझेंट आहे की नाही? ऑमनिप्रेझेंट, तो सर्व ठिकाणी आहे. हे जे त्याचे 6 गुणधर्म आहे, याचं तुम्ही तुमच्या जीवनातून दिसले पाहिजे, हे देव कधीच बोलला नाही, ते आपण करू शकत नाही. त्याच्या ह्या 6 गुणधर्मामुळं देव देव आहे. We are man, आपण देव कधीच होऊ शकणार नाही. काही लोक तसे चुकीचे शिक्षण देत आहेत आज, बेनी हिनसारखे, you are a mini God, तुम्ही लहान देव आहात. You can create your own reality. तुमच्या बोलण्याने तुम्ही तुमचं जग निर्माण करू शकता. जी शक्ती देवामध्ये होती ती तुमच्यामध्ये पण आहे. कारण काय, देव म्हणाला आपण आपल्या प्रतिमेचा मनुष्य निर्माण करू, म्हणजे देवाचे जे सर्व गुणधर्म आहेत ते तुमच्यामध्ये पण आहेत. अतिशय सैतानी सिद्धांत आहे पहा.
देवाने मनुष्याला त्याच्या प्रतिमेचं उत्पन्न केलं, याचा अर्थ काय आहे समजून घेणं पाहिजे. त्याने आपल्याला देव म्हणून निर्माण केलं नाही, आपल्याला मानव म्हणून निर्माण केलेलं आहे आणि आपण मानव म्हणूनच राहणार आणि मरणार. आज लोक काय शिक्षण घेऊन येतील, शास्त्र हातात घेऊन आता सुमार राहिलेला नाही प्रियांनो. परंतु देवाचे जे दुसरे गुणधर्म आहेत त्याला मॉरल ॲट्रिब्यूट्स आपण म्हणतो, त्याच्या चारित्र्याचे गुण. He is holy, he is loving, he is kind, he is generous. तो सहनशील आहे, तो मर्सिफुल आहे. हे जे गुणधर्म आहेत देवाचे ते आपल्या जीवनातून दिसावेत ही देवाची इच्छा आहे. आणि पवित्र आत्म्याद्वारे it is possible. पवित्र आत्मा आपल्यामध्ये असल्या कारणाने, तो आपलं सहाय्य करीत असल्या कारणाने आपण ते जगापुढं आणू शकतो. मी तुम्हाला ते काल उदाहरण दिलं की नाही समुद्राच्या पानाचं, अरबी समुद्राचं. God is absolute in all his perfection. देव जो आहे हा त्याच्या गुणधर्मामध्ये, त्याच्या ॲट्रिब्यूट्समध्ये तो परिपूर्ण आहे. ते आपण कधीच होणार नाही. परंतु जेव्हा देव असं म्हणतो, जसा मी पवित्र आहे तसे तुम्ही पवित्र व्हा, जसा देव दयाळू आहे तसे तुम्ही दयाळू व्हा, याचा अर्थ असा आहे की त्याचं चारित्र्य तुमच्या माझ्या जीवनातून रिफ्लेक्ट होऊ शकतं in a relative manner, absolute मॅनरने, परिपूर्ण रीतीने जसा देव आहे तशा रीतीने नाही. परंतु मी देवाचं लेकरू असल्या कारणाने, त्याच्या येशूच्या रक्ताने धुवून शुद्ध केलेले असल्या कारणाने आणि पवित्र आत्मा माझ्यामध्ये असल्या कारणाने आणि वचनाच्या प्रकाशात मी चाललेला असल्या कारणाने हे होईल. त्याची शुद्धता, त्याची धार्मिकता, त्याची सहनशीलता, त्याची प्रीती, त्याची दया माझ्या जीवनामधून व्यक्त होऊ शकते. ही देवाच्या कृपेची करणी आहे प्रियांनो. म्हणून इतरांची क्षमा करणे. येशूने ह्या 18व्या अध्यायामध्ये पुष्कळ शिक्षण दिलं. मी आता या ठिकाणी बंद करतो. येशूने त्या ठिकाणी दाखला दिलेला आहे कर्जदारांचा, आणि ज्याला माफ केलं होतं, ज्याचं अगदी थोडं देणं होतं, तो बाहेर जाऊन दुसऱ्याचा गळा धरून म्हणतो की त्याचं जे देणं त्याच्याकडं होतं ते तू आत्ताच दे, आणि नाहीतर मी तुला कोठडीत टाकतो. आणि मग ह्या धन्याच्या काही चाकरांनी ते पाहिलं आणि धन्याला जाऊन सांगितलं. त्याने काय केलं, त्या धन्याने त्याला पुन्हा बोलवलं आणि त्याला सांगितलं, तेव्हा घडलेला हा प्रकार पाहून त्याच्या सोबतीचे दास फार दुःखी झाले आणि त्यांनी येऊन सर्व वर्तमान आपल्या धन्याला स्पष्ट सांगितले. तेव्हा त्याच्या धन्याने त्याला बोलावून म्हटले, अरे दुष्ट दासा, तू मला विनवणी केल्यावरून मी ते सर्व देणे तुला सोडले. जशी दया मी तुझवर केली तशी दया तूही आपल्या सोबतीच्या दासावर करावयाची नव्हती काय? मग त्याच्या धन्याने त्याचवर रुष्ट होऊन तो सर्व देणे फेडीपर्यंत त्याला यातना करणाऱ्यांच्या हाती दिले. जर तुम्ही प्रत्येक आपापल्या बंधूला मनापासून क्षमा करणार नाही, हे माझे शब्द नाही, येशूचे आहेत, तर माझ्या स्वर्गातील पिताही त्याप्रमाणेच तुम्हाविषयी करेल. याचा अर्थ असा आहे की माझी जी क्षमा आहे ही कंडिशनल आहे. कंडिशनल म्हणजे काय? त्याला अट आहे. जर मी माझ्या बंधू भगिनींची क्षमा करतो तर देव माझी क्षमा करेल. It is that serious. प्रभूच्या प्रार्थनेमध्ये देखील आपण तेच म्हणतो. प्रियानो, take it seriously देवाचं वचन आणि प्रार्थनापूर्वक म्हणा की हे देवा, अशा प्रकारच्या क्षमेचा आत्मा तू माझ्यामध्ये घाल. आज मंडळां जर्जर झालेले आहेत पण जिकडं तिकडं आपसात भांडणं आहेत, कलह आहेत, कोर्ट केसेस चालू आहेत. काही काही वर्षानुवर्ष ते वैर धरून चालतात. एक इकडं बसला तो तो बंधू तिकडं जाऊन बसतो, हा इकडं बसला तो तो तिकडं जाऊन बसतो, एकमेकाचं तोंड पाहत नाही. म्हणून आज मी हा प्रश्न नाही विचारत की हा क्षमेच्या आत्म्याची आपल्याला गरज आहे काय. I know we need this. याची गरज आपल्याला आहे प्रिय बंधू भगिनींनो. We are the body of Christ. We are the representative of Christ. येशूला आता कोणी कधी पाहणार नाही. येशूबद्दल जे काही त्यांना समजेल काही नाही, ते तुमच्याकडं पाहून आणि माझ्याकडं पाहून त्यांना समजणार आहे. आणि म्हणून कोणीतरी असं म्हटलं की जो खरा विश्वासणारा आहे की नाही तो पाचवं शुभवर्तमान आहे. याच्यातले चार शुभवर्तमान एखाद्या वेळेस जगातले लोक आपल्या अवतीभोवतीचे पाहणार नाहीत, वाचणार नाहीत, परंतु जे पाचवं शुभवर्तमान मी आहे ते मला ते पाहतील. माझे विचार, माझे व्यवहार, माझं बोलणं, माझं चालणं ते पाहतील आणि त्यांना समजेल की हा जो आहे हा येशूची भक्ती करणारा आहे, येशूचा अनुयायी शिष्य आहे. We are to reflect his character through me. जे त्याचं चारित्र्य आहे ते माझ्या जीवनातून क्षमा होतं आहे की नाही. मग किती मी 6 मुद्दे सांगितले.